महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांचा तीस हजार सदुसष्ट मतांनी विजय. अखेर संघर्षाला यश. पंधराव्या विधानसभा पंधराव्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी लागलेला हदगाव विधानसभा मतदारसंघाचा निकाल आज तेवीस नोव्हेंबर रोजी जाहीर झाला असून यामध्ये महायुतीचे उमेदवार बाबुराव पाटील कोहळीकर एक लाख तेरा हजार दोनशे पंचेचाळीस मते मिळाली असून त्यांचे प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीचे उमेदवार माधवराव पाटील जवळगावकर यांना त्र्याऐंशी हजार एकशे अठ्ठ्याहत्तर मते मिळाली. त्यामुळे त्यांचा तीस हजार सदुसष्ट मतांनी पराभव झाला आहे. तर महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांचा तीस हजार सदुसष्ट मतांनी दणदणीत विजय झाला आहे. हदगाव विधानसभा मतदारसंघ यामध्ये एकूण चोवीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे होते. यामध्ये बहुजन समाज पार्टीचे गणेश राऊत यांना एक हजार चौवेचाळीस, तर वंचित बहुजन आघाडी दिलीप आला राठोड यांना अकरा हजार तीनशे सदतीस, तर महाराष्ट्र परिवर्तन स्वराज्य पक्षाचे माधव देवसरकर यांना एक हजार दोनशे अडुसष्ट मते, प्रहारचे अनिल कदम यांना सातशे एकोणसाठ मते, महाराष्ट्र समाजवादी पार्टी बापूराव वाकोडे यांना दोनशे तीस मते, आझाद समाज पार्टी विलास सावते यांना दोनशे शहाण्णव मते, तर अपक्ष उमेदवार अभिजित देवसरकर यांना एकशे तेरा मते, अश्विन कुमार क्षीरसागर यांना सत्याऐंशी मते, आनंद तिरमिंडे यांना एकशे सोळा मते, गजानन काळे यांना एकशे एकोणतीस मते, गौतम डोनेराव एकशे एक्केचाळीस मते, गंगाधर सावते यांना पाचशे एकाहत्तर मते, दिलीप धोपटे यांना एकशे तीस मते, दिलीप सोनाळे यांना सहाशे पंचावन्न मते, प्रकाश गुन्नर यांना आठशे अडतीस मते, माधव पवार यांना एकशे चौवेचाळीस मते, राजू वानखेडे यांना चारशे शहाण्णव मते, लता फाळके एकशे एक्क्याण्णव मते, विजयकुमार भरणे एकशे एक्क्याऐंशी मते, विश्वनाथ फाळेगावकर एकशे सत्तावीस मते, शेख अहमद शेख उमर यांना दोनशे छत्तीस मते, श्रीनिवास पोतदार यांना एकशे पासष्ट मते व पाचशे सत्तावन्न मतदारांनी नोटाला आपलं मत या ठिकाणी दिलेलं आहे. निवडून आलेले महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांची शहरातून भव्य अशा प्रकारची मिरवणूक काढून जागोजागी त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे.